जमीन जिंकणे सोपे होते, मात्र समुद्र जिंकणे अत्यंत अवघड. आणि हेच अवघड काम करून दाखविले छत्रपती शिवाजी महाराजांनी. इसवी सन सोळाशे साठच्या दशकामध्ये शिवाजी महाराजांनी भारतातील पहिले अत्यंत बलशाली असे नौदल उभे केले. त्यांनी आपल्या नौदलाच्या साहाय्याने डच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्दी यांना समुद्रामध्येच रोखले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलामुळे हिंदवी स्वराज्य फक्त जमिनीवरच नाही तर समुद्रमार्गे देखील सुरक्षित राहिले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, पद्मदुर्ग असे सागरी किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाचे सामर्थ्य आपल्याला आजही दाखवितात. भारतीय नौदल देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाला आपली प्रेरणा मानते. छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही देखील म्हटले जाते. यामुळेच छत्रपती शिवाजी महाराज जगावेगळे ठरतात. धन्यवाद.